केळी उत्पादक शेतकऱ्यांना योग्य भाव मिळत नसल्याने बुलढाण्यात आंदोलनाचे वातावरण तापले आहे. अंजनगाव बोर्डाने कमी भाव दिल्याचा आरोप करत रविकांत तुपकर यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक दिली असून आंदोलनाचा इशाराही दिला आहे. बुलढाण्यातील खामगाव परिसरातील केळी उत्पादक शेतकऱ्यांना योग्य भाव मिळत नसल्याने नाराज शेतकरी रस्त्यावर उतरले आहेत. अंजनगाव बोर्डाने दिलेला केळीचा दर अत्यल्प असल्याचा आरोप करत शेतकऱ्यांनी रविकांत तुपकर यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. शेतकरी नेते तुपकर यांनी सांगितले की बुऱ्हाणपूर आणि रावेल येथील केळी बाजारात शेतकऱ्यांना योग्य भाव मिळतो, मात्र अंजनगाव बोर्डामध्ये अत्यंत कमी दर देण्यात येतो. त्यामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान होत असून त्यांचे उत्पादन खर्चही भरून येत नाहीत. अशा परिस्थितीत शासन आणि संबंधित बोर्डाने तत्काळ हस्तक्षेप करून दर वाढवावेत अशी मागणी तुपकर यांनी केली. तसेच त्यांनी इशारा दिला की जर केळी उत्पादक शेतकऱ्यांना योग्य भाव मिळाला नाही तर अंजनगाव बोर्डाची मान्यता रद्द करून शेगाव येथे स्वतंत्र बोर्ड स्थापन करण्यात यावा, अन्यथा मोठ्या प्रमाणावर आंदोलन उभारले जाईल. या आंदोलनात शेकडो शेतकरी सहभागी झाले होते. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर घोषणाबाजी करत त्यांनी आपला संताप व्यक्त केला. शेतकऱ्यांच्या या संघर्षामुळे पुन्हा एकदा कृषीमालाच्या दर निर्धारणातील अन्यायाचा मुद्दा समोर आला आहे.
खामगाव तालुक्यातल्या केळी उत्पादक शेतकऱ्यांना अंजनगावचं बोर्ड अतिशय कमी भाव देतं. सांगताना 400-500चा भाव, पण प्रत्यक्ष 350-400 रुपयाचाच भाव मिळतो. यामध्ये हे वजन सुद्धा करत नाही आणि केळी उत्पादकांना लुबाडण्याचं काम करतायत. बऱ्हाणपूरचं बोर्ड असेल किंवा रावेरचं बोर्ड असेल, या बोर्डामध्ये चांगला भाव दिला जातो. 1200 ते 2200 रुपयापर्यंत भाव दिला जातो. आणि आमच्या अंजनगाव बोर्ड जे आहे हे मात्र अंजनगाव बोर्डाच्या अंतर्गत येणारे व्यापारी मात्र अतिशय कमी भाव त्या ठिकाणी खामगाव तालुक्यातल्या शेतकऱ्यांना, केळी उत्पादकांना देतात. पुन्हा सगळ्या केळी उत्पादकांनी आपला असंतोष या ठिकाणी येऊन व्यक्त केला. अंजनगाव बोर्ड जर आम्हाला भाव देत नसेल तर अंजनगाव बोर्डाची मान्यता रद्द करा, अशा पद्धतीची मागणी आम्ही आज बुलढाणा जिल्हाधिकाऱ्यांकडे केलेली आहे. केळी उत्पादकांना न्याय मिळाला नाही तर प्रचंड मोठं आंदोलन येणाऱ्या काळामध्ये केळी उत्पादकांचं उभं राहील.